सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. भाजप नेते प्रकाश जमदाडे यांच्या पुढाकाराने जतमध्ये लाडू वाटून केला आनंद उत्सव. केंद्र शासनाच्या माध्यमातून जत तालुक्याचे प्रश्न सोडवण्याचे दिले आश्वासन. प्रकाशराव जमदाडे. आज जत येथील गांधी चौक येथे भाजपचे पदाधिकारी एकत्र येऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथविधी घेतल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी लाडू वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जतमध्ये सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे, माजी नगरसेवक भैया कुलकर्णी, भाजप ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर, डीपीआयचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष अविनाश वाघमारे, हेमंत भोसले, ज्येष्ठ मार्गदर्शक सातलिंग शिंदगी, सिद्धू लोणी, दीपक चव्हाण, पिंटू तंगडी, योगेश भणमाने, पिंटू तिळाळकर, अखिलेश पाटील, योगेश भोसले, सुमित कोडक, अभय जमदाडे, प्रशांत चव्हाण, प्रतीक अंगलकी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रकाश जमदाडे म्हणाले,
मोदी साहेबांनी सर्व मित्र पक्षांना सोबत घेऊन या भारत देशामध्ये सबका साथ सबका विकास हे अवलंबल्यामुळं आज देशामध्ये सर्व स्तरातून त्यांचं प्रचंड कौतुक होतंय आणि त्याच्यामुळंच आज भारतीय जनता पार्टीला दोनशे एक्केचाळीस जागा निवडून दिल्या आणि मित्रपक्षासह दोनशे त्र्याण्णव जागा देऊन या भारत देशातल्या सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मोदी साहेबांना पाठिंबा दिला आहे. आणि आज मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेत आहेत. निश्चितपणानं गेल्या दहा वर्षामध्ये भारत देशामध्ये कामगार असू दे, मजूर असू दे, शेतकरी असू दे, उद्योगधंदे असू दे, हे या देशामध्ये वाढवून या देशाचं नाव जगभर नावलौकिक केल्यामुळं आज जगातून मोदी साहेबांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होतोय. त्यामुळं त्यांचा आम्हाला अभिमान आहे. जरी आमच्या जिल्ह्यातून ज्यांनी मोठं काम केलं ते खासदार संजय काका यांचे पराभूत झाले असले तरी या जत तालुक्यातल्या जनतेनं तिने केलेल्या कामाची पोच पावती म्हणून सहा हजार दोनशे एकाहत्तर असं मताधिक्य दिलंय. आणि आम्ही खासदार संजय काकाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या माध्यमातून त्या जत तालुक्यातल्या असणाऱ्या सिंचन योजना, जत शहरासाठी असलेली पाणी योजना, जत शहरासाठी नगर परिषदेची इमारत आणि जत तालुक्यामध्ये मोठा उद्योगधंदा आणून एम I D C निर्माण करून या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने आम्ही सर्व सहकारी भविष्यामध्ये करू एवढीच ग्वाही देतो. आणि मोदी साहेबांना पंतप्रधान झाल्यामुळं जत तालुक्याच्या सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना आणि त्यांच्या सर्व मित्रपक्षाच्या मंत्रिमंडळाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.